कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो होवरून राजा ढकफुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सारं वजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझ वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता हातातोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहुनी हमरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला राजा नशिबाच्या पुड़ा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल फटलं रे आभाळ ऊसांनी तर मान टाकली डाळी माच गेल डोळ करपली हो मूग मटकी होवा ठिकाळ दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा बा किती तळमळतोय बळीराजा त्यांना शिबाच्या पुढ थकला शेतकरी पा माझा हे देवा हे देवा हे देवा तू सत्याचा वालिनारे आठ महिने झालं प्रत्येकजण कोरोनाच्या भीतीने घरात होता त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेत होता त्याचीच शिक्षा दिलीस का त्याची दिलं पण नशी बाण नेल शेतकऱ्यासाठी सांगाय तो कुणी काय केलं अन्ता नका पाहू होत नव्हतं तेवढं वाहून गेलं ऐका एवढ का बोल सह्याद्री लेख शेतकऱ्याची मांडते गारा ना विनंती भजा नशिबाच्या पुढा थकला शेतकरी